हाय हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ शूट करते. तर माझा लुक कसा वाटतोय सांगा. हे केस माझी हेअरस्टाईल तनूने केली आहे, जी की बॅक कॅमेरा आहे, मी दाखवेन पुढे. तर आज आम्ही जाणार आहोत बागेमध्ये, तर तुम्हाला तिकडचं सुद्धा दाखवेन मी काय काय करणार आहे, बागेमध्ये काय काय आहे बघण्यासारखं वगैरे ते सर्व. आणि इकडे माझे भाचरुंड आले आहेत, इकडे परी हाय कर. तर बघू पुढे आपण चालत जाणार आहे, इथून किती लांब आहे तेही दाखवेन मी तुम्हाला डिस्टन्स, आणि आपल्यासोबत कोण कोण असणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर असेच कंटिन्यू राहा. पुढे आपल्या वहिनी साहेब गेलेले आहेत बागायती शिकणं करायला, तर बघू राहा. आणि तर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिली आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. सो भेटू पुढे. सो फायनली आम्ही रेडी झालोय आणि आता निघालोय. माझ्यासोबत हे एवढे जण आहेत. कुठून जायचंय? शॉर्टकट. सो आम्ही इकडून आता जाणार आहे, असं बघू. हे सगळे असे रेडी झालेत निघायला आणि दोघं जण छोटे आहेत, परी आणि वंश आहे तो दादांसोबत जाणार आहे. सो मी तुम्हाला दाखवते. वेट, हे दादा, तर इथे परी आहे आणि त्यांच्यासोबत जाणार. वंश तिथे घरी गेलाय,
काकांसोबत
तो बघा वंश. हा माझा भाचा आहे, ही तनू आहे जिला तुम्ही मागच्या नमनच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आणि ही आदू आहे.
जा. हा बघ. ए वंश नीट बस, या दादाला पण घे.
सो इथे आता चौघ जण निघालेत बाईकवरून, आता जाते हे बघा.
तिघांनी जायचं.
आणि इथे आम्ही आता निघालोय. सो बघू पुढे अजून काय होतंय.
पायी पायी.
हे बघा, सगळे एकत्र असतो किंवा आम्ही एकत्र कुठे असं जायचा प्लॅन ठरला की खूप एक्सायटेड वाटतं आणि खूप मज्जा येते सगळे एकत्र असल्यावर. सो आमचं बॉन्डिंग खूप चांगलं झालंय म्हणून हे सगळं तुम्हाला दिसेल. सो बघू आपण पुढे पुढे अजून. मी शॉर्टकटवरून रोडवर रोडच्या इथे आलो आहे, आता हायवेने आम्ही जातोय. सो बघू शकता तुम्ही, हा हायवे इकडे हायस्कूल आहे, मुकुल माधव.
हे माझे दोन बॉडीगार्ड, <laughs>
बॉडीगार्ड, एक खडकुडा, एक थोडासा डॉन, छोटा डॉन.
थडतुडा, <laughs> एक डॉन. <laughs> सो तिकडे पोचलेली माणसं आता आपण बघूया काय करतायत ते तिथं जाऊन.
मी कोळंबे फाटा म्हणून आहे, तिकडे आलोय.
आमच्या आधी
सो इकडे बरेच दुकानं वगैरे आहेत.
ही इथे तुम्हाला थोडीशी दिसत असेल पांडवकालीन विहीर आहे.
पांडवकालीन जाताना ही पहिली धर्मशाळा
ह्याच्यात पण आहे थोडंफार.
ही पहिली धर्मशाळा इथली, विवेकानंद नगर.
दुसरी धर्मशाळा नाही, पहिली
हे बघा
आणि दुसरी
धर्मशाळा आपल्या इथे दुसरी धर्मशाळा, ही पहिली धर्मशाळा,
बोर्ड बघू शकता, पहिली धर्मशाळा. ही इथे तुम्हाला गेट दिसतोय, ती पहिली बाग आहे.
पहिली बाग आहे.
अशा चार बागा आहेत.
अजून तिथे पुढे आहे,
सो हिची आदूची मम्मी आणि पप्पा त्यांनी सांभाळायला घेतल्यात बागा.
गेटच दाखवत जाऊया.
सो ते सगळे शिपणं वगैरे करतात इकडे.
इथे नाही आहे, तिकडे
आपण चारी जागा फिरूया.
सो मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवेन बागा.
जाता जाता बघूया.
आत जाऊन आपण बघू, एक्सप्लोअर करू. इथून आता आम्ही एंट्री करतोय. मधला गेट आहे असा, तो मी तिकडे दाखवला तो पहिला, हा सेकंड, पुढे थर्ड आहे आणि तिकडे फोर्थ आहे.
तो बघ, तो बघ माशा.
सो असे चार गेट आहेत चार बागांचे. आणि आता मी पडली असती. असे हायवे टचच आहेत. आणि आपली माणसं खूप त्या पलीकडच्या बागेत आहेत. थोडीशी एक दोघं जण दिसलेत. ही एवढी मोठी बाग आहे, खूप मोठ्या मोठ्या बागा आहेत या.
आपण घर पण बघूया.
आणि इकडे घर आहे, ह्या बागेमध्ये घर आहे.
तिकडच्या दोन दोन बाग आहेत ते मोठे आहेत, नंतर दाखवूया.
काय?
इकडनं इथून घर आतून.
Yes, okay. इकडे जास्त अशी बाग भरलेली अशी नाहीये, मस्त ओपन आहे, थोडीशीच जागा आहे.
ती बघ फुलं, ती फुलं तुला दाखवली ती घरी होती ती व्हाईट वाली सदाफुली.
हे माड वगैरे आहेत. आणि हे बघा सदाफुली, व्हाईटवाली सदाफुली आहे इथे. हे बघा इकडे पिंक कलरची सदाफुली आहे, पण जास्त फुलं नाहीत.
ए बघ,
इकडे हे व्हाईट वाले फुलं आहेत.
हे बघ गाईचे कान, त्याला आम्ही गाईचे कान म्हणतो.
हं. प्रत्येकाच्या गावामध्ये वेगवेगळी नावं आहेत. आता अजून हिला तनूला कोणतं तरी एक झाड दिसलंय, त्याच मोगरा आहे काय?
ते मोगरा मोगरा मोगरा.
But Mogra.
A wow,
Oh very nice,
Love you, love you.
love you. धर,
love you too.
चल आता पुढे.
मस्त हा बट मोगरा आहे.
ते बघ चाफा, ते व्हाईट चाफा.
बघा हे पोरं बघा आली दोघं पुढे आणि काय करतायत ते बघा. वाव मस्त चाफ्याचा फूल.
माझ्याकडून तुला सगळं.
Oh my god, thank you. हा इकडे असा चाफा आहे.
तिथे काहीतरी हाईट वाली फुलं आहेत पण मला नाव नाही.
इकडे बघा कडुलिंबाचं झाड आहे, जे खूप आरोग्यासाठी खूप चांगलं असतं, जे की प्रत्येकाला मी सजेस्ट करेन की आपल्या घराच्या बाजूला एखादं कडुलिंबाचं झाड नक्की असावं. वेगवेगळी फुलं तुम्हाला बघायला भेटेल इथे.
काहीतरी म्हणतात त्याला, मला नाव नाव नाही आठवत.
ए याला काय बोलतात?
स्वस्तिक.
तुम्हाला याचं नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
स्वस्तिक. ते बघ, ते तिसऱ्या बागेत आहेत. ही मोठी बाग आहे, सर्वात मोठी.
इकडे होते वाटतं ते. हे बघा, ही सग सर्वात मोठी बाग आहे असं आदूचं म्हणणं आहे, कारण त्यांनाच माहीत आहे इकडचं. आणि इकडे बरेचशी कलमाची झाडं आहेत या बागेमध्ये, बरेचशी म्हणजे सर्वच सर्वच कलम आहे.
पण सगळेच कलम आहेत आणि तिथे चाफ्याचं झाड आहे, आवळ्याचं झाड आणि चिकूचं झाड आहे.
अच्छा, फ्रुट्स फ्रुट्स आहेत इकडे सगळे.
सोनचाफा माहितीये ना, तुला आणून दिला होता तो.
हम्म हम्म येल्लो आला.
ते का आंबे असतील तिथे धरलेले.
ओ, आता आपण कलंबाचे आंबे बघूया, धरलेले आहेत. ओ, मस्त एकदम छोटीच झाड आहेत, छान वाटतं असं बघायला.
तो बघ चिकू पण हा बघ चिकू,
हा बघा चिक्कू दाखवते मी तुम्हाला आधी. कुठे आहे ग?
हा बघ खाली.
ओ हा बघा, हा चिक्कू आहे. आम्ही इकडचे चिक्कू वगैरे खाल्ले.
ओरडतोयस कशाला?
हा बघा बबडे इकडे. हा अंश, सॉरी वंश.
वन
अंश आणि वंश मध्ये खूप कम. हा बघा मँगो.
कन्फ्युजिंग. ओ आंबे पडलेले आहेत वहिनी इथे.
सो एवढूसच झाड आहे बघू शकताय, पण आंबे बघा किती पडलेत ते.
ते बघ आंबे पडले पिक्के पिक्के आंबे पडलेले आहेत.
हे बघा आंबे पडलेले आहेत
आणि हे बघ इकडे हे
आणि इकडे आहेत ते एवढे झाडाला.
हे बघ आवळ्याचं झाड, हे समोर आवळ्याचं
केवढूस झाड आहे बघा, खूप छान. आणि इकडे पण समोर पण बघू शकताय तुम्ही आंबे किती पडलेत, खूप जास्त खूप जास्त आंबे आहेत.
आंबे धरले त्याला.
हे बघा,
त्यावरती फुले नाही.
दिसतंय की नाही माहित नाही तुम्हाला.
चाफ्याचं झाड आहे. बघ, चाफ्याचं फुलच नाही याच्यावर. चल पुढे बघ.
हे बघा,
वहिनी
हा सोनचाफा आहे, पण सध्या फुलं सुकून गेलेत गळून. हे बघा एक भेटलंय आपल्याला फुल. काय काय घेऊ, कुठले कुठले वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत आपल्या हातात आता.
नंतर दाखवूया घरी गेल्यावर सगळी एकत्र.
खूप मस्त वाटतंय.
तिकडून ये.
आणि हे आवळ्याचं झाड आहे ना ग?
होय, हे हे वालं मोठं.
हे आवळ्याचं झाड आहे.
ये इथून ये.
आले. दोघांच्या नावामध्ये खूप कन्फ्युजन होतं मला, कारण ह्याचं नाव अंश आहे आणि ह्याचं नाव वंश आहे, त्याच्यामुळे
ह्याचे पण धरले.
आता आम्ही जाणार आहोत तिसऱ्या बागेमध्ये. दोन बागा आपल्या झाल्यात.
चार बागा झाल्या.
बघा जायचा रस्ता बघा. आणि आमची पोरं म्हणजे काय, इकडे बघा परी आहे.
आणि इकडे बघा वन साईड.
हा बघा वंश. सो आता मी वरती चढलेली आहे आणि बघू शकता ही आपली तिसरी बाग आहे. आता आपण तिसरी बाग एक्सप्लोअर करणार आहोत. आ
पुदिना बघ एवढा झाला.
येस आले. आता मी इकडे उतरली आहे. खूप मस्त वाटतं इकडे. आणि तुम्हाला मी वहिनी दाखवणार आहे. वहिनी ज्या पुढे आल्यात सगळ्यात आधी, त्यांनी काय काय केलंय ना बागेमध्ये येऊन, ते आपण त्यांना विचारूया.
ते बघ पप्पा बघ,
त्यां आणि हे इकडे दादा भाऊ नाना, दादा भाऊ नाना लपून राहिलेत, तरी पण आम्हाला दिसताय तुम्ही. हा खड्डा कसला.
ते माहित नाही, ते पाणी येऊन येऊन झालं.
अच्छा इकडे माड आहेत. हा येस, मला पुदिना बघायचा होता.
पुदिना लावलेला आहे इथे. इथे होता नाही, इथे नाही. हा बघ इथे पहिल्या
हा बघा, हा इथे पुदिना आहे.
ते पुढे पण आहे. हा बघ,
पुदिन्याची आपण वेगवेगळे काय नाही काय बनवतात लोक, चटणी वगैरे खूप छान होते. वासू वास पण छान असतो याला. हा मस्त
ते बघ इकडे, ए हे घरी न्यायचं आहे पुदिना.
सुंदर. हे बघा मगाशी लपून राहिलेले दादा आणि या वहिनी.
काका चालतेच बघ कसे ते. चल आता आपण बाग दाखवू.
आता एक चौथी बाग राहिली आहे.
झाली ही बाग.
हे अशी कलम आहे तिकडे पण, आणि थोडेसे माड वगैरे आहेत. सो खूप मोठ्या बाग आहेत.
इथे पण चिकूचे वगैरे सगळे लिंबाचे.
इकडे पण आंबे आहेत बघा, केवढे मोठे आहेत आंबे.
मी आणलेलं ते बघ केवढस छोटूसा वाटत होतो कैरी.
हम्म.
हे बघ, हे बघ घड्याने राहिले, घड्याने रे.
ही माझी गँग आहे सगळी. काय हा
बघ अंगठी बनवली. हा बघ एक.
आंब्यावाली बसली आहे मालकीन, हाफ मालकीन. हे बघ ह्यांचे बघा करामती बघा, करामती बघा.
चला जाऊया.
तुम्ही सगळे जरा असे समोर उभे राहा एक मिनिट.
ए ते बघ ते दोन बघ आंबे.
ए वंश, वंश, वंश तिथे जा.
येस,
आणि मला जरा मला जरा एक सांगा, तुम्हाला माझ्यासोबत माझ्यासोबतचा बॉन्डिंग आणि माझ्यासोबत राहील. आता माझ्याबद्दल हे सगळे थोडं थोडं थोडक्यात काय जे त्यांना वाटतंय ते सांगतील. सो आपण सुरुवात करू वंशपासून. तर बघूया वंश आपल्याबद्दल काय सांगतोय ते. बोल वंश.
मला खेळायला आवडतं.
हम्म. आणि तू मला काय बोलतोस?
मी हिला वहिनी बोलतो.
अच्छा, अजून काय सांगणार आहेस माझ्याबद्दल?
मी वहिनीसोबत क्रिकेट खेळतो.
अच्छा, आणि वहिनी अभ्यास घेते की नाही?
वहिनी अभ्यास घेते.
हां, आता वंशचं सांगून झालंय, आता अंश सांगेल.
ही माझी मामी आहे. हिच्यासोबत मी सो हिच्याकडे मी बुधवारी राहायला आलो आणि तेव्हापासून मी एवढी खूप मज्जा केली. मामीने मला दोन ठिकाणी फिरायला नेलं. आम्ही आम्ही काल आणि परवा आम्ही क्रिकेट खेळलो. मला इकडे येऊन खूप मज्जा वाटली.
ओके, आता परी सांगेल माझ्याबद्दल. परी सांग.
माझी मामी आहे.
हां,
मामीसोबत मी खेळते.
ओके
मामीने मला फिरायला नेलंय.
ओके
मामीच्या घरी मी
परीच्या घरी.
गेलाय.
ओके, ठीक. माझ्याबद्दल तनू सांगणार आहे.
Hi, hello, how are you? ही माझी वहिनी आहे आणि म्हणजे अ, म्हणतात ना, अचानक झालेली ओळख खूप चांगली असते. तसं हे आमच्या बाजूला राहायला आले आहेत आणि सो दादा आणि वहिनी दोघं पण खूप चांगले आहेत. मला हिच्यासोबत राहायला खूप आवडतं, म्हणजे दादासोबत पण राहायला खूप आवडतं, पण जास्त वहिनीसोबत. आणि अ, वहिनी खूप खूप चांगली आहे का आ, म्हणजे अ, ती आम्हाला आमचा अभ्यास घेते, आमच्याशी क्रिक खेळते, अ, ती आम्हाला सगळं शेअर करते. आम्ही जॉईंट फॅमिलीसारखं राहतो आणि मला दादा आणि वहिनीसोबत राहायला खूप आवडतं. अँड I love दादा अँड वहिनी.
Love you too.
आता.
सो आत्ता फक्त सगळे बोलून झाले आहेत आमच्याबद्दल, जे काय आहे त्यांच्या मनात जे काय वाटतं आमच्याबद्दलच्या फिलिंग्स किंवा आमचं जे काय बॉन्डिंग आहे त्याच्याबद्दल सगळे बोलून झाले. फक्त राहिली आहे ती आदू, तिला काय आठवत नाही कारण तिने कधी असं कॅमेरा फेस केलं नाहीये आणि कधी कोणाबद्दल काही बोलली नाहीये, त्याच्यामुळे तिला ते कुठेतरी स्टॉप झाल्यासारखं वाटतंय. सो ती बोलेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच नक्कीच पुढे. आपली व्हिडिओ अजून बरीच होईल. सो फिरू बाग वगैरे सगळं मी तुम्हाला आता बागेतलं दाखवलं. फक्त आपली एक लास्ट बाग राहिली आहे दाखवायची, ती पण दाखवेन. तिकडे बाजूच्या बागेमध्ये वहिनी आणि दादा शिपणं करायला गेलेत. सो असा होता आजचा दिवस आपला, खूप मस्त. मी व्हिडिओ संध्याकाळीच चालू केलेली चार वाजता, त्याच्यामुळे दिवसभर काय घडलंय ते मी दाखवलं नाही. आणि ह्यांची मज्जा बघा काय चालू, ह्यांना एकदम ओपन मोप मैदान भेटलंय अगदी खेळायला मोकळं. सो बघू शकता तुम्ही दोघं पण काय चालू आहे त्यांचं. ए पडाल, सावकाश धावा.
सो असं आहे. बघू अजून पुढे आपल्याला काय दाखवायला भेटतंय. आणि आता मे महिन्याचा सीझन आहे आणि त्याच्यामुळे फळांचा सीझन चालू आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची इथे फळं आहेत, फुलांची फुलांची बाग आहे. तर मी ते तुम्हाला दाखवलंच आपल्या व्हिडिओमध्ये, वेगवेगळ्या प्रकारची फुलं. तर त्या फुलांना तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या इकडे काय बोलतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतोय तेही नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघते. तर बघू अजून पुढे काय काय चालू आहे ते. इकडे आता दादा शिपणं करतायत. अशा प्रकारे शिपणं केलं जातं बागांचं. हे कसलं झाड आहे?
लिंबाचं.
लिंबीन, लिंबूचा झाड.
हे बघ वास बघ कसं आहे ते.
कळ इड लिंबू की आपला बाजारी?
आपलं लिंबू, आपलं लिंबू.
बाजारी की इड लिंबू? हम्म. ए भिज भिजलेत.
घर बघून चल, चल घर दाखवूया.
ए झोडपी ना.
ओ पप्पा,
इकडे विहीर आहे, आपण विहीर एक्सप्लोर करायचं. ए मागे राहायचा. ही अशा प्रकारे इथे विहीर आहे, बघू शकताय.
वीर बघितली.
पाणी बघा ते खाली आहे, बरीच हायटेड आहे. काय ग,
ए फुल फेकणार. ए ए ए परी, फुल माझ्याकडे आलं.
अशी विहीर आहे इकडे. ह्या विहिरीचं पाणी तिकडे सोडलं जातं आणि शिंपणं केलं जातं. हे बघा आता दादांऐवजी आदूने घेतलं. आणि पाणी मुदात मारतात की वरती. अशा प्रकारे आता आदू शिपणं करते.
अ धरला नाही आहे.
खूप छान वाटतंय इकडे येऊन.
हे बघा वहिनी, आमच्याकडे छोटा आंबा आहे.
मस्त शिपणं वगैरे आपल्याला बघायला भेटलं. अच्छा, आपल्याकडे असा हा छोटा आंबा आहे. ही बघा आदू दिसते का बघा, ही बघा,
ते काय बघा.
ही बघा इथे आदू आहे. ती तिकडे पंप लावायला गेली आहे. त्या घराच्या इथे पंप आहे. सो आवरलं सगळं, शिपणं वगैरे झालं की आपण घरी जाऊ आणि बघू. आता इकडे परत पाणी चालू केलंय. होय, जड बघा किती आहे ते, जड होत आहे भरपूर.
पाईप ना, पाईप जड येणार आहे.
हम्म, होय आलं.
दीदीला दे ना ती फुलं.
हा हा
हा, दीदीला.
वरून का देत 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 हा वरून का हा.
अगं बाई, हो बघू. हा असा खण आहे,
दीदी, बघ.
ए वहिनी, आरसा पडवी आहे.
पडवी म्हणतात कोकणामध्ये याला.
आरसा बघ, आरसा बघ. आणि
लिंबू लिंबू सरबत
आरसा बघ कुठे.
आणि हा बघा आईना.
घे घे.
खराब.
खराब
शांत वाटतं.
खराब लोकांचं खराब आहे.
हा इकडे एक रूम आहे बघा केवढी मोठी आहे.
हे रूम आहे.
आणि तुला मम्मी आवाज देत I think. इकडे एक रूम आहे,
इकडे एक रूम आहे आमच्याकडे.
काळोख आहे, इथे कोण राहत नाही त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसेल.
बघ,
आणि इथले हे ओनर आहेत
म्हणजे त्यांनी समाधी घेतले ते म्हणजे इथे कुठे स्मशानात.
हरिश्चंद्र साळवी.
सावलीचा सावली.
सो हे साळव्यांचं आहे.
ड्रॉइंग देवखोली
इकडे एक देवखोली आहे, दिसत नाहीये काळोखामुळे.
हे बघ, इथे एक चित्र लय भारी काढलेले आहेत.
ते जुनं ड्रॉवर आहे,
ते कोणीतरी इलेमेंटरी आहे.
इकडे पेंटिंग आहे.
वस्तुचित्र आहे.
मस्त चित्र आहे.
हे वस्तुचित्रे
पोपट बघ,
पोपट कुठे आहे? पोपट होय होय तिकडे आहे पोपट.
इकडे एक रूम आहे, एक म्हणजे बरेच आहेत.
इकडेच आहे, इकडेच आहे. ती एकच मोठी आहे.
इकडे एक रूम,
ही इकडे एक रूम आहे, इकडे एक ही मगाची आपण बघितलेली त्याचा डोर आहे.
इथे आहे. ही मगाची बघ, हे साधं असंच आहे, साधे पडले.
ही एक पडवी आहे, बाथरूम वगैरे.
आणि हे किचन
हे किचन रूम आहे.
किचन रूम.
किचन रूम वेगळी आहे.
ओ मस्त आहे.
इकडून हे इकडचं दिसतं
ठेव उठले माझे.
हायवेचं.
चल ती बाबा.
हो,
उठले.
आणि इकडे हे मागचं डोर आहे, ते असं त्यांनी
जुनी चूल बघ,
जुनी चूल आहे बघा.
केलंय. आणि चूल बघू शकताय जुन्या काळातल्या लोकांची,
ही चूल बघा. दोन गॅस.
चूल लय अँटिक आहे.
अशा प्रकारे आहे. ही मागची बाजू आहे त्यांची, जिथून आपण एंट्री
आमच्याकडे पण
आता चौथी बाग बघायला जाऊया.
केली ते पुढे. आता आपण चौथी बाग बघायला जाणार आहे, बघूया.
मी पाणी जाते यात.
आता आपण आलोय चौथ्या बागेमध्ये, जी लास्ट आहे. आता तिकडे शिपणं चालू आहे, तर बघूया. परीची मम्मी आली आहे तर परी त्यांच्याकडे गेली. तुम्हाला मी चौथी बाग दाखवते. इथे काय आहे ही बघा, ही चौथी बाग आहे.
ए, दे ना. बाजू काढ.
इकडे माड वगैरे आहेत थोडेफार, आणि इकडे इलायती काजू म्हणतात ते आहेत. हे बघा, हे झाड आहे ते. तुमच्या इकडे काय याला म्हणतात ते नक्की सांगा. हे बघा, वडतायत नुसते वडतायत. इकडे पण लिंबूची झाडं वगैरे आहेत.
आम्ही काढलेला मग. वहिनी, वहिनी.
हे बघा. ओ, आणि ही बघा खाऊन दाखवते आपल्याला काजू. बडमोगरा बघ फुल.
गोर
आणि इकडे वांगीची झाडं पण आहेत, तुम्हाला दाखवते भाजी. इकडे असं वांगीची झाडं वगैरे आहेत. पुढे तिथे ते कारलीची वेल आहे, असे आहे तिकडे. इकडे जास्त झाडं नाही आहेत. हे चिकूचं झाड आहे बघा, खूप मोठं आहे. आता चिकूचा बहर नाहीये, थोडे आधीमध्ये आहेत चिकू, असं आहे. ते बघा मोठ्या बागा आहेत. म्हणजे इकडे पूर्ण बाग भरली ना जर, तर मग बघायलाच नको. शिपणं करताना माणूस हैराण होऊन जाईल. अशा आहेत या चार बागा, खूप मोठ्या, लांब लचक, ब्रॉड. तर कशा वाटल्या तुम्हाला या बागा नक्की सांगा.
एक काढलं ना. आपण चालत जाऊया काय पुढे?
कसं वाटतंय हे फूल चाफ्याचं?
आम्ही हे घे मोकळं.
हे बघा इथे लाजरी आहे, जी आम्ही लहान असताना ह्याच्यावर पाय फिरवायचो, म्हणजे ती लाजली जाते, मिटली जाते, पूर्ण मिटली आता.
ये लाजली.
इथे तनू पराक्रम करत आहे.
ये
आपण चालत.
इकडे सनसेट बघा, मस्त, खूप छान दिसतोय.
मम्मा आणलीस तरी असं काय
मावशी
इथे आंबे भेटलेत पिके, तर आता कापण्याचे जुगाड, देसी जुगाड चालू आहेत.
गाबासी
ओ my God,
जरा चांगला आहे तर आपण कापा.
हा बघा चिकू बेबी काय करतोय तो, त्याला मी चिकू नाव ठेवलंय.
चिकू प्रमाणे चिकूचाच रंग आहे त्याला.
हाय हे बट्टू बट्टूक.
ते तिकडे पाईप जॉईन करून झाला वाटत.
आम्ही ते मस्तपैकी फोटोशूट केलेला आहे. आमचं दोघींचा फोटोशूट मस्त केलंय. सो आम्ही आजपासून आमचा वेगळा बॉन्ड तयार झालाय,
पक्का ना बेटी.
बेस्ट फ्रेंड.
बेस्टी. ते एक छोटीशी बाग आहे,
हा बाग आहे आणि झोपलाय त्याच्यात कोणतरी.
ह्याचा ऐका काय ते तर माड आहे.
आधी थकली.
आदू दमलीस गो आदू, आदू दमलोस काय,
आधू हसते.
जमलं तर काय गो?
दमलोस कोय.
मग हे निबंध नाही सांगितलं.
सो आत्ता आम्ही इकडून निघालोय घरी जायला. बागेतून शिकणं वगैरे झालंय. वहिनी, दादा आणि वंश हे बाईकवरून गेलेत घरी आणि आम्ही आता रोडने चालत जातोय. बघू अजून कुठे काय जायचं प्लॅन आहे आमचा, बट माझ्यासोबत ह्या हे तिघ जण आहेत. फाट्यावर भाच्याच्या सलूनच्या इथे आलोय. सो तुम्हाला दाखवते सलून. हा माझा भाचा आहे. आता उद्या तू युट्यूबला. आता आम्ही भाच्याच्या इथून निघालोय. थोडंसं बोललो वगैरे, बोलणं वगैरे झालं, त्याच्यानंतर आम्ही निघालोय. सो आता घरी जातोय डायरेक्ट. भूक लागलेली तर आम्ही वडापाव खाणार होतो, पण आज संडे असल्यामुळे दुकानं काही काही बंद होती, हाफ डेमुळे सुट्टी असते, त्यामुळे आज वडापाव वगैरे नव्हता. सो आता घरी जाऊन काहीतरी खाऊ, बघूया काय खायला भेटतं आपल्याला. आता वाजलेत संध्याकाळचे सात आणि इकडे रोडला बघा रुईची झाडं आहेत आणि असे आम्ही हायवेने चालतोय.
तोंडावर बोलतोय
आणि इकडे सनसेट झालाय.
मनात पण
सो आता काळोख होईल, काळोख होत आलाय आणि थोडंसंच अंतर राहिलंय तर आम्ही पोहोचू. आणि संध्याकाळ म्हटले की काळोख लवकर होतो. ते देसाईंची फॅक्टरी आहे आमच्या इथे जवळच. तर वास एवढा, आंब्याचा वास एवढा मस्त येतोय ना, खरंच मन करतोय असं जायचं आणि खायचं. तिथे आमरस वगैरे तयार केला जातो.
हे बघ आतमध्ये बघ.
तर आता सीझन आता मला हॉटेलला घेऊन आलेत.
चालू आहे.
काय खायला आणलं मला?
वडापाव
येस, चार.
चार द्या वडापाव.
सो आम्ही आता वडापाव खायला आलोय, खातो आणि तुम्हाला भेटतो. फायनली आपला वडापाव आलेले आहेत गरमागरम, खायला घ्या. आता मी आली आहे माझ्या दुसऱ्या भाच्याकडे. भाचे सरकार, हा माझा मोठा भाचा आहे. कोणाला ऑर्डर द्यायची आहे तर देऊ शकता. देसी जुगाड. हा प्रेक्षक. सो आम्ही घरी आलोय आणि आता मी फ्रेंच फ्राईज फ्राय करणार आहे, जे मी डीमार्टमधून आणलं होतं पॅकेट. तुम्ही बघितलं आहे माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये. तर ते अजून आहेत पॅकेट फ्रीजमध्ये. तर आता ते फ्राय करणार आणि सॉससोबत खाणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवीन. Let's continue.
काय विषय?
त्याचा मोबाईल भंगला.
सो अशा प्रकारे आपली मेहंदी कंप्लीट झाली आहे. तर तर इथेच मी ब्लॉग एंड करणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा मला कमेंट करून. आजी आणि माझी मेहंदी कशी वाटते ती पण सांगा, मी स्वतः काढली आहे. तर बघू पुढे आपल्याला नवीन व्हिडिओ काय असणार आहे. असेच कंटिन्यू राहा, असेच प्रेम करत राहा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करत राहा आपल्या चॅनलला आणि भरभरून प्रेम द्या. तर आता बरेच वाजलेत, मला पण उद्या लवकर उठायचं आहे. उद्याचा दिवस आणि उद्या काय होणार आहे, काय घडणार आहे ते आपण बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत गुड नाईट, बाय बाय.